आपल्यासोबत माननीय संतोषदादा बांगर यांचे बंधू श्रीरामदादा बांगर आहेत, तर ते आपल्याला कावड यात्रेसंदर्भात काय नियोजन आहे याची माहिती देणार आहेत. सर, काय नियोजन असेल? मुख्य नियोजन तुमच्या हाती आहे असं कळालेलं आहे, तर काय नियोजन असेल कावड यात्रेचं?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्मातील वर्षातील हा महत्त्वाचा महिना श्रावण महिना, या महिन्यात श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी ही कावड यात्रा आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली निघत असते. परंपरेनुसार याही वर्षी येणाऱ्या दुसऱ्या सोमवारी म्हणजे दिनांक 4 जुलै 2025 या रोजी कावड यात्रा चिंचाळेश्वर महादेव कळमदुरी या ठिकाणाहून ओम कयादू अमृतधारा महादेव मंदिर हिंगोली या ठिकाणी निघणार आहे.
चालेल सर, साधारण किती भक्त याच्यात सहभागी होतील असं वाटतंय?
2016पासून ही कावड यात्रा निघत आहे. आता ह्या 2025 दरवर्षी या कावड यात्रेमध्ये भक्तगण, शिवभक्त, शिवसैनिक या कावड यात्रेमध्ये सहभाग घेतात आणि त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत जात आहे. या कावडमध्ये जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून हे शिवभक्त या ठिकाणी येत असतात.